वीज वितरण कंपनीतर्फे वीज बिल वसुली व थकबाकीदार ग्राहकांचा विद्युत पुरवठा खंडित करण्याच्या मोहिमेच्या नावाखाली नियमित वीज बिल भरणाऱ्या ग्राहकांनाही थकीत ग्राहकांच्या रांगेत उभे करून संभ्रमित केले आहे. थकीत व चालू विद्युत देयके मुदतीच्या आत भरा, अन्यथा पूर्वसूचना न देता विद्युत पुरवठा खंडित करण्याच्या सूचनेचे लाल शिक्के व निवेदनाचे लाल पॉम्पलेट वीज बिलावर चिपकवले आहे. वीज वितरणाच्या या आततायी प्रकाराने नियमित वीज ग्राहकात अपमानित झाल्याची भावना व्यक्त होत असून वीज वितरण विभागाच्या या कृतीबद्दल असंतोष व्यक्त होत आहे. वीज बिल देयक वितरणात नियमित बिल भरणाऱ्या ग्राहकांच्या बिलावरही विशेष सूचनेचा शिक्का असल्याने कार्यालयीन कामासाठी हेच शिक्के अडचणीचे ठरत असल्याच्या तक्रारी येत आहेत. महाराष्ट्र विद्युत वितरण कंपनीच्या चांदूर बाजार उपविभाग रिपीट उपविभागात नियमित बिल भरणाऱ्या ग्राहकांच्या बिलावर विशेष सूचना असलेला स्टॅम्प मारून फेब्रुवारी महिन्याच्या देयकांचे वितरण केले आहे. त्यामुळे नियमित बिल भरणाऱ्या ग्राहकांना हेतुपुरस्सर अपमानित केल्याची भावना सामान्य नागरिकांच्या चर्चेमधून व्यक्त होत आहे. AS NEWS महाराष्ट्रकरिता चांदूर बाजार येथून प्रतिनिधी सागर सवळे.